नमस्कार, J J Food & Vlogs तुमचं स्वागत आहे. माझ्या किचनमध्ये मी आज तुम्हाला दाखवणार आहे ड्रायफ्रूट लाडू किंवा ड्रायफ्रूट मोदक. याच्यात 2-4 करून दाखवते आणि लाडू. त्याच्यासाठी बघा 500 ग्रॅम मी पेंडखारीक घेतलेली आहे, त्याच्या बिया काढून घेतल्यात. ह्या जवळपास 80 ग्रॅम निघाल्या, म्हणजे बघा आता 420 ग्रॅमच पेंडखारीक. हे 50 ग्रॅम घेतले, हे 60-70 ग्रॅम घेतले, 60 ग्रॅमच घेतले. हे बघा 50 ग्रॅम भोपळ्याचं बी, ही 50 ग्रॅम मगज बी, ही 25 ग्रॅम खसखस आहे, 50 ग्रॅम पिस्ते, 50 ग्रॅम तीळ, 60 ग्रॅम जवळपास ही घेतलेले आहे मी अक्रोड. बॉक्सच आणला होता अक्रोडचा, त्यातले घेतलेत 60 ग्रॅम अक्रोड घेतलेत, 50 ग्रॅम अंजीर घेतलेत मी, 100 ग्रॅम काजू, 100 ग्रॅम बदाम. जवळपास हे 420 ग्रॅम आहे, तर ही 700 ग्रॅमच्या जवळपास आहे. 100, 200, 300, 400, 500, 550, 600, हे 700च्या जवळपास. 700 हे मटेरियल आणि हे 400, 1 किलोच्या पुढं आपले लाडू बनतील, बिना गुळाचे बिना साखराचे. याच्यात मी आता विलायची पावडर घालेल, थोडंसं जायफळ घालेल. आता मी काय करते मैत्रिणींनो, याचे बारीक कट करून घेते. हे बारीक कट करते, काजू बारीक कट करते, पिस्ते करते आणि बदाम करते. याच्या बिया काढून घेतल्यात मी, हे बघा बिया. ओके, हे बघा मी हे पॅकिंगचे डेट्स वापरलेले आहेत, एक अतिशय मऊ आहेत हे. आता मी याला मिक्सरला लावणार पण नाही, याला ह्यानं केलं पावभाजीचं स्मॅशरनं तर व्यवस्थित होतं हे, एकदम तुपात भाजलं की थोडंसं टाकून. आणि याच्यासाठी तूप घेणार आहे मी 50 ग्रॅम, त्यातलंच उरल वाटल्यास. हे बघा मी सर्व सामान कट करून घेतलेलं आहे. हे बघा अंजीर कट करून घेतलेत, काजू, बदाम, पिस्ते, तूप घेतले, खोबरं घेतले, 70 ते 80 70 ग्रॅम खोबरं घेतले, पेंडखारीक, खसखस मी वाटल्यास याच्यामध्ये टाकते मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये खाली. आता एक एक भाजून घेते मी, तूप पण घेतले. आता सुरुवातीला आपण काय करू, मी याचे मोदक आणि लाडू दोन्ही प्रकार दाखवणार आहेत. मी पहिल्यांदा भाजून घेते कमी गॅसवर काजू, आणि मी सगळे याच्या ताटात काढून घेणार आहे. ह्या हे बघा, 2 ते 3 मिनिट छान 3-4 मिनिट कमी गॅसवर मी काजू भाजून घेतलेत. तिकडं ते तूप पण मी वितळून घेतले, लागेल तसं थोडंसं टाकायला फार वाटलं तर, कारण थंडीचं वातावरण आहे, तरदळलेलं आहे थोडं थोडं, म्हणूनच मी आता थंडीचं वातावरण आहे म्हणून डिंक पण टाकणार आहे. तर काजू तुम्हाला प्रत्येक ह्याच्यात व्हिडिओ खूप लांब होईल, मी जर सांगायला गेले याच्यात का आहे, बदामात का आहे, किंवा खजूरमध्ये मॅग्नेशियम पोटॅशियम सगळं असते, डिंकामध्ये मेंदूसाठी चांगलं. आणि कसं आहे, डिंक हा फक्त गरोदर स्त्रिया खात नाहीत, उष्णता असते उन्हाळ्यात वगैरे, डिलिव्हरी झाल्यावर खातात लहान मुलांना, पण आता काही नाही आहे त्याच्यामुळं मग आता डिंक पण टाकायचा, चांगला असतो बुद्धीला वगैरे. तीळ चांगला, विटामिन ईसाठी पपया बी हे परत त्वचेच्या ह्याच्यासाठी प्रत्येक ह्याचं म्हणजे 100 रोगावर चालणारे हे एक लाडू खाल्ला 100 आजारावर तरी तुम्ही आजारी नाही पडणार एवढं. खारीकमध्ये, डिंकामध्ये तीळ एकदम चांगले खसखशीसाठी, खिसमिस पोट साफ होतंय, त्वचा चांगली होती पपयाच्या बियांनी, यांनी ई विटामिन ई असते, अंजीर एकदम चांगलं. बघा असेच 3-4 मिनिट कमी गॅसवर मी भाजून घेणार आहे, रोस्ट करून घेणार आहे. टाकलं तर थोडंसं तूप टाकलं, नाही तर नाही टाकणार मी, असंच भाजू भाजू घेणार आहे. रोस्ट झालेत, मी यातले अर्धे अर्धे काय करल, ह्यानं काढल थोडंसं, काय त्याचं नाव, अक्रोड टाकते आता. हे बघा, हे अक्रोड काढले मी, आणि हे बघा हे पिस्ते टाकलेत. हे जर ओलापणा निघावा सगळा, जर काही ओलं बिलं काही राहिलं असलं तर. मगज बी टाकले. टरबूज बी घेतलं भाजून, मगज बी. आता हे भोपळ्याचं बी गेले. त्यातलं निम्मं निम्मं थोडंसं आपण पल्स मोडवर करून अर्धा अर्धा अख्खं राहू देऊ. हे बघा आता तीळ भाजायले. हे बी कसे आहेत आणि कसे नाही की बघा, हे इतके खराब लागले, एवढे मोठे आणलेले बी खोटंच लागायला लागलेत. आता मी टाकणार नाही, बहुतेक वेगळीच चव लागायली ह्या बियाची. त्यासाठी तुम्ही पण थोडंसं असं टेस्ट करून बघत जा, वस्तू कशी आहे, खोटं आहे का चांगली आहे.
खसखस, याला तूपच नाही टाकलं, मग मोठे मोठे होतात. मी अंजीर आणि हे एकत्र परत वाटून घेणार आहे. खोबरं काढून घेतलं. अंजीर आहे, थोडं मऊ व्हायला टाकलं. प्लेट घेऊन घ्यायचंच काढू. आता इथे थोडे मोठे मोठे काजू, बदाम थोडंसं पल्स मोडवर फिरवून घेते मी. काही असं अख्खं काही ठेवलं मी, हे बघा असं काही ठेवलं. आता हे खोबरं जे आहे मी याच्यात बारीक करून घेणार आहे थोडंसं, जास्त पण नाही, पल्स मोडवर नुसतं एक जीव. आणि डिंक आणि काजूनी हे खोबरं डेसिकेटेड कोकोनट घेतलं तरी चालतंय. आयतं मी आहे तेच खोबरं घरातलं घेतलं आहे. खोबरं पावडर, कोकोनट पावडर घेतलं तरी चालते, मी आहे ते घेतलं.
हे डिंक उडते थोडं. हे बघा, अंजीर आणि किसमिस. हे बघा, अंजीर आणि किसमिस. किसमिस टाकायचे, पोट साफ होतं, पित्ताला पण चांगले असतात. अंजीर पण पित्ताला चांगले. चला आता आपण काय करू, पेंडखारी भाजून घेऊ. तेल आता तूप एकदम कमीच आहे, त्यात अर्धा चमचा असेल. मी फिरवलेलं नाही, काही नाही, मी असंच आता ह्याला बारीक करणार आहे, मॅशरनं करणार आहे वाटल्यास, जर असं नाही मऊ झालं तर. हे बघा, मी सगळं दाखवून टाकून घ्यायला लागले. मी सगळं एकदा हलवते आणि थंड करून चांगलं हलवते. गरम असतानाच पण हाताने सगळं हलवून घ्यायचे. कमी गॅस केलेला आहे मी. आता फक्त विलायची पावडर टाकायची राहिली आपल्याला, थोडं जायफळ. सगळं मिक्स करते. नाही, आधी टाकून घेते म्हणजे मिक्स होते. मिक्स करूच तर तू जायफळ हे घे, जायफळ गेले थोडंसं. बरं, सगळं एकजीव मी करून घेतले आणि छान विलायची बघा वाटून घेतली. त्यात साखर गूळ काही नाही आहे ना, म्हणून तीच विलायची वाटून घेतली. आणि हे मी माझ्यासाठी केलेले आहेत लाडू, ड्रायफ्रूट लाडू. एक लाडू खाल्ला तर 2 वाजेपर्यंत निवांत, काहीच नाश्ता करायची गरज नाही. मध्ये जरा तब्येत खूप बिघडली होती, मुळं बिना गूळ साखर आणि दिसायला जाड दिसलं तरी विकनेसपणा खूप आला होता. स्वतःसाठी स्पेशल लाडू बनवले आहेत मी पहिल्यांदा. आता याचे मस्तपैकी लाडू बांधून घेते, तुम्हाला दाखवते मी. हे लाडू फार मोठे बांधायचे नाहीत, छोटे बांधायचे, पचायला जड असतात. सगळे ड्रायफ्रूट आहेत. उडाली लाडू मी सगळे बांधून घेत आहे आता. हे बघा, तुम्हाला मी मोदक दाखवते पहिल्यांदा आपले. थोडी खसखस आणखीन ठेवली होती मी, हे बघा एवढे टाकत आहे. हे बघा, किती सुंदर झाला आहे आपला ड्रायफ्रूट मोदक. बघा, होय की नाही सुंदर. याच पद्धतीने मी 4-5 मोदक करून घेते. हे बघा, आता सगळं एकजीव केलं मी. आणि हे बघा, हे 5 मोदक तयार केले आणि आता मी लाडू तयार करून घेते. हाताला पोळायले, पण त्याच्याशिवाय खायला छान येणार नाही ना, कडक राहणार नाही. आता मी घेते छोटे मीडियम मध्यम मध्यम लाडू. मी खूप मोठे लाडू बांधणार नाही, कारण कसं असतंय, यात खसखस हे सगळे पूर्ण टाकून दिली. 100 ग्रॅम खसखस टाकली मी, चांगली असते खसखस. आता मी याच पद्धतीनं सगळे लाडू बांधून तुम्हाला भेटते. हे बघा, आपले हे ड्रायफ्रूट लाडू आणि ड्रायफ्रूट मोदक तयार आहेत. अतिशय सुंदर. तुम्हाला जर डिंक आवडत नसेल तर नका टाकू, स्किप करा, डिंक चिकट लागते. मी काही गोष्टी चांगल्या लागण्यासाठी नाही तर शरीरासाठी वापरलेल्या आहेत. तीळ, खसखस, थोडा अक्रोड जास्तीचे टाकलेत. तुम्हाला कमी प्रमाणात, आता भोपळ्याचे बी माझे खराब निघाले तर मी स्किप केले. तुम्ही जर तुम्हाला काही आवडत नसेल ड्रायफ्रूट कमी केले तरी चालतील. नुसत्या खजूरमध्ये 1-2 काही टाकलं नुसते तरी छान लागतात हे लाडू. तुम्हाला दाखवते मी एक फोडून. अतिशय छान मस्त लुसलुशीत लाडू आहे. एक लाडू खाल्ल्यानं निवांत आणि सगळे प्रोटीन विटामिन सगळ्याची म्हणजे पूर्ण शरीराला आवश्यक. ओके, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, कसे वाटले सांगा. काही गोष्टी ह्या चवीसाठी न बघता शरीरासाठी पण पाहाव्या लागतात.